साई संस्थाननं साई मंदिरातील मूर्तीचा 3D स्कॅनिंगद्वारे डेटा संरक्षित करण्याचा निर्णय घेतला. या स्कॅनिंगसाठी 20 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 वाजेनंतर मंदिर बंद ठेवण्यात येणार आहे. साई संस्थाननं साई मंदिरातील मूर्तीचा 3D स्कॅनिंगद्वारे डेटा संरक्षित करण्याचा निर्णय घेतला. मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाच्या सूचनेनुसार स्थापन करण्यात आलेली तज्ज्ञांची समिती हे काम करणार आहे. या स्कॅनिंगसाठी 20 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 वाजेनंतर मंदिर 3 तास भाविकांना दर्शनासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. मूर्तीची झीज होत आहे. भविष्यात आकार बदलून सुंदरता कमी होण्याची शक्यता असल्यानं 3D स्कॅनिंगद्वारे डेटा संरक्षित केला जाईल. 3D scanning म्हणजे काय? 3D scanning म्हणजे डिजिटल वातावरणामध्ये मूर्तीच्या भूमितीची अचूकता टिपणं. ही वस्तू किंवा वातावरणाचं विश्लेषण करून वस्तूच्या आकाराचा, शक्यतो त्याच्या स्वरूपाचा, रंगाचा त्रिमितीय डोळा डेटा गोळा करण्याची प्रक्रिया आहे. संकलित डेटानंतर डिजिटल 3D model तयार करण्यासाठी वापरला जातो. साई मूर्तींची 360 अंशांच्या कोनातून चोहोबाजूंनी फोटोग्राफी केली जाणार आहे. या फोटोग्राफीचं नंतर डिजिटल स्वरूपात मॉडेल तयार केलं जाणार आहे. 20 डिसेंबर रोजी दुपारी हे स्कॅनिंग होत आहे.